हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ घेऊन आले आहे ते म्हणजे ब्लाऊज हॅक्स व साडीच्या हॅकच्या संदर्भात. कारण की भरपूर वेळेला असं होतं की ब्लाऊज आपल्याला साईजला बसत नाही. एकदा काही वेळेला खूप जास्त लूज होतं व काही वेळेला खूप जास्त घट्ट होतं. तर त्यावेळेला अगदी आपण त्याच टायमाला अशा प्रकारच्या आयडिया लढवून आपण आपल्या साईजला येणारं ब्लाऊज घरच्या घरीच अगदी रेडी करू शकतो, कुठल्याही टेलरकडे न जाता. तर त्यासाठी त्या हॅक कुठल्या आहेत व ब्लाऊज आपल्याला साईजला मोठं होत असेल तर ते छोटं कशा प्रकारे करायचं व छोटं होत असेल तर ते साईजला थोडंसं मोठं कशा प्रकारे करायचं व साडीच्या बाबतीत जसं की काही वेळेला आपण बोटनेकचं ब्लाऊज यूज करतो किंवा काही वेळेला कॉलरचं ब्लाऊज यूज करतो, तर काटापिन लावायला आपल्याला खूप जास्त अवघड पडतं. तर त्यावेळेला काटापिन कशा प्रकारे लावायची हेही आपण पाहणार आहोत. व तसेच भरपूर वेळेला पाठीमागून साडीचा फॉल फोल्ड होतो व तसंच साडीवरती जाते, ते दिसायला अजिबात छान दिसत नाही. तर त्यावेळेला काय आयडिया करायची हे आज आपण सर्व ह्या ट्रिक आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कंटिन्यू करा. व्हिडिओ खूप जास्त युजफुल असणार आहे सर्व स्त्रियांसाठी, कारण की फंक्शन असो किंवा इव्हेंट असो, बायका साडीच घालायला पसंत करतात. तर त्यासाठी ह्या हॅक्स तुम्हाला खूप जास्त युजफुल ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कंटिन्यू करा. तसेच जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल त्यांना मी इंट्रोड्यूस करते. तर मी आहे Pooja, makeup, makeup hacks, skin care, beauty care, hair care व ब्युटी हॅक्स अशा प्रकारचे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्हाला यात इंटरेस्ट असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. अजिबात वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण पाहणार आहोत त्या म्हणजे की काही ब्लाऊज संदर्भात व साडी संदर्भात हॅक्स. तर त्या हॅक्स खूप जास्त युजफुल असणार आहेत. तर सर्वप्रथम आपण पाहणार आहोत, जर साईजला ब्लाऊज आपल्याला खूप जास्त मोठं होत असेल तर स्लीव्ज जर मोठ्या होत असतील तर ॲडजस्ट होतं, परंतु पोटाला जर ब्लाऊज मोठं होत असेल तर ॲडजस्ट होत नाही. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे तर पोटाला छोटं करण्यासाठी एक बँगल व एक रबर बँड. फक्त आणि फक्त ह्या दोनच साहित्यातून आपण खूप सुंदर असं ब्लाऊज डिझाईन करणार आहोत, ते पण अगदी घरीच, कुठल्याही टेलरकडे न जाता. तर अशा प्रकारे मध्यभागी सर्वप्रथम बँगल घालून घ्यायचे आहे. हे डिझाईन आपल्याला बॅक साईडला करायचं आहे. फ्रंट साईडला अशा प्रकारचं डिझाईन आपण नाही करू शकत. तर अशा प्रकारचं डिझाईन आपल्याला ब्लाऊजच्या बॅक साईडला करायचं आहे. अशा प्रकारे मध्यभागी बँगल घालून घ्यायचे आहे व सर्व कपडा सेक्युअर करून त्यावरती आपल्याला अशा प्रकारे रबर बँड गच्च बांधून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती सुंदर असं डिझाईन तयार झालं आहे. कोणालाही समजणार नाही की हे ब्लाऊज ॲडजस्ट केलेलं आहे. अगदी सुंदर असं डिझाईन केल्यासारखं ब्लाऊज तुमचं दिसतं व ते दिसायलाही खूप छान दिसतं, खूप मॉडर्न दिसतं. नंबर 2 आपण पाहणार आहोत ते म्हणजे की ब्लाऊज अगदी पोटाला छोटं पडत असेल तर त्यावेळेला काय करायचं. तर काही घाई गडबडीच्या वेळेला आपल्याला ब्लाऊज मॅच करायला होत नाही व ज्या साडीवरचं ब्लाऊज आहे ते काही वेळेला आपण खूप दिवसानंतर पाहिल्यानंतर ते पोटाला छोटं पडायला लागतं. तर त्यावेळेला आपण अशा प्रकारचे हॅक करू शकतो. तर इथे लागणार आहेत आपल्याला 2 बँगल.
व 4 सेफ्टी पिन व तसेच एखादा नॉट लागणार आहे. नॉटऐवजी तुम्ही एखादा छान सुंदर असा धागाही यूज करू शकता. तर अशा प्रकारे एका साईडला बँगल सिक्युअर करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे बँगल सिक्युअर करून घ्यावं सेफ्टी पिनांनी. 2 सेफ्टी पिन आपल्याला या ठिकाणी लागणार आहेत. अशा प्रकारचं डिझाईन केलेलं ब्लाऊजही खूप जास्त सुंदर दिसतं. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एका साईडला मी बँगल लावून घेतलं व दुसऱ्या साईडला तुम्हाला दुसऱ्या कोणाची तरी हेल्प घ्यावी लागणार आहे ब्लाऊज वेअर करत असताना. तर दुसऱ्याही साईडला अगदी तसंच करून खालून 2 सेफ्टी पिनांनी आपल्याला सिक्युअर करायचं आहे. मी दाखवत आहे व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे. अशा प्रकारे जर तुम्ही ब्लाऊज डिझाईन केलं तर ते दिसायला एकदम मॉडर्न दिसतं व ते खूप सुंदरही दिसतं. व तसेच अशा प्रकारचे हॅक तुम्ही ऐन वेळेला काही घाई गडबडीच्या वेळेला ट्राय करू शकता. तर हे बघू शकता किती सुंदर असं डिझाईन झालं आहे. लक्षातही येत नाही आहे की आपण बँगल घालून ते डिझाईन केलं आहे. तर अशा प्रकारे सुंदर असं डिझाईन तुम्ही अगदी घरीच करू शकता. त्याहूनही अगदी आणखीनही ब्लाऊज जर छोटंच पडत असेल तर ही तिसरी ट्रिक तुम्ही ट्राय करू शकता. तर त्यासाठी आपल्याला एका साईडला बँगल सिक्युअर केलं होतं त्या साईडला राहू द्यायचं आहे व दुसऱ्या साईडला दुसरं बँगल सेम घेऊन अशा प्रकारे सिक्युअर करायचं आहे. इथे पण सेफ्टी पिनने छान ब्लाऊज सिक्युअर करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता दुसऱ्या साईडला आपण ज्याप्रमाणे केलं होतं अगदी त्याचप्रमाणे करायचं आहे. परंतु ही हॅक फक्त बॅक साईडला हुक असणाऱ्याच ब्लाऊजवरती अशा प्रकारचं डिझाईन आपण करू शकतो. बॅक साईडला हुक असणाऱ्याच ब्लाऊज आपण डिझाईन करू शकतो अशा प्रकारे. तर बघू शकता दोन्ही साईडला अशा प्रकारे मी बँगल सिक्युअर केल्या आहेत व त्याला आपल्याला एका नॉटने बांधून घ्यायचं आहे. तर यासाठी तुम्ही कुठलाही डिझाईनचा धागा किंवा एखाद्या ब्लाऊजचा बॅक साईडचा नॉट असतो तो पण तुम्ही यूज करू शकता. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं ब्लाऊज आपलं डिझाईन करून रेडी आहे. कितीही छोटं ब्लाऊज असलं तरी पण तुम्ही अगदी अशा प्रकारे डिझाईन करून तुमच्या फिटिंगप्रमाणे तुम्ही बनवू शकता. तर ही तिसरी हॅक तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र अजिबात विसरू नका. नंबर 4 आपण पाहणार आहोत ते म्हणजे की भरपूर वेळेला असं होतं की आपण बोटनेकचे किंवा कॉलरचे ब्लाऊज यूज करतो त्यावेळेला सेफ्टी पिन लावायला अगदी अवघड जातं. तर त्यावेळेला सेफ्टी पिन कशा प्रकारे लावायची, तर सर्वप्रथम वरची प्लेट आपल्याला वर करून घ्यायची आहे व अगदी वरूनच सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे अगदी वरून सेफ्टी पिन लावायची आहे.
अजिबात लक्षातही येत नाही पिन लावलेली व दिसायलाही खूप छान दिसतं व तुम्हालाही अगदी सोपं पडतं. तर अशा प्रकारची सेफ्टी पिन तुम्ही लावून पदर अगदी रेडी करू शकता. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे अगदी सुंदर अशा प्रकारे पिनअप झाला आहे. कसल्याही प्रकारचं बोटनेक असो, कॉलर असो, कुठल्याही प्रकारच्या ब्लाऊजवरती अशा प्रकारे तुम्ही खूप इझिली पिनअप करू शकता. त्यानंतर पाचवी हॅक पाहणार आहोत, ते म्हणजे की भरपूर वेळेला साडी घातल्याच्या नंतर भरपूर बायकांचं पोट दिसायला लागतं. तर पोट दिसू नये त्यासाठी काय करायचं आहे, पहिली प्लेट सोडून सेकंड नंबरची जी प्लेट येते तिला अगदी अशा प्रकारे खाली खेचून घ्यायचं आहे व ब्लाऊजला पिन लावून छानपैकी त्या तिथे सिक्युअर करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पिन लावली तर पिनही दिसत नाही व तसेच पोटही दिसत नाही व ते दिसायलाही अगदी खूप छान दिसतं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हल्ला डुल्ला तरी देखील तुमचं पोट कुठेही दिसणार नाही. त्यानंतर नंबर 6 आपण पाहणार आहोत, ते म्हणजे की फॉलच्या संदर्भात. भरपूर वेळेला आपण चालत असताना फॉल अगदी वर जातो, फोल्ड होतो. तर त्यावेळेला काय करायचं आहे, फॉलला व खाली पेटीकोटला पिन लावून घ्यायचे आहे. तर ह्या तुम्हाला 6 हॅक कशा वाटल्या, यूजफुल वाटल्या की नाही, व्हिडिओ कसा वाटला, यूजफुल वाटला की नाही, व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ते एकदम फ्रीमध्ये आहे व त्यासाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस तुम्हाला पे करायचे नाही आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, भरपूर प्रेम द्या. धन्यवाद.